चला पटापटा लाईव्हला म्हणलंय ना, बरेच दिवस झाले बरं का, महिना झाला असं मी लाईव्ह नव्हती घेतलेली, कारण ते लाईव्ह मधलं युट्यूब मधलं मला एवढं काही कळत नाही. आणि कुणी घाण वाईट कमेंट जर केलं ना तर मग परत लाईव्हला यावं असं वाटत नाही बरं का. पण म्हणलं लोकांमुळं कमून आपण आपलं नुकसान करून घ्यायचं, त्यामुळं ठरवलं नवरात्र आहे, नवरात्रामध्ये स्त्री शक्तीने जागायचं असतं आणि जे कोणी वाईट घाण कमेंट करन त्याला शब्दाने धू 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 धुलू एक करायची त्याची, असं ठरवलं. म्हणलं चला थोडा वेळ लाईव्ह घ्यावं, कारण बरेचसे जण चांगल्या चांगल्या कमेंट करतात, जे नालायक असतात. प्रणाली होले शिर्डीकर, हाय हाय प्रणाली, स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. लाईक कर प्रणाली दीदी, लाईक कर. मला आहे ना बोबडी लय ओळू राहिली, कालचा पण उपास आजचा पण उपास, उपास असला का मला डोकं जास्त चवचाळतं आणि बोबडी पण ओळख. जेवण झालं का प्रणाली? मी ओळखते बरं का, तू आहे ना स्वातीताईची मुलगी आहे ना? प्रणाली दीदी लाईक कर. आणि जास्त म्हणजे कसं गडी माणसांचं कसं असतं, कुणी काही बोललं तर गडी माणूस हाना मारायला उठून शिव्या देऊन त्याचा राग व्यक्त करतो. तसं बाई माणसाचं कसं असतं, कोणी काही बोललं का बाई माणूस मनातली मनात ठेवतं आणि झुरतं आणि असं वाटतं परत नको अशा म्हणजे असं काही करायला. हो मी म्हणलं विसरले काय? हा असं कसं काय विसरन? नाही ग, कधीच नाही विसरणार. कुणी पण असू दे, तू असू दे, मम्मी असू दे, आणखीन कोणी किती कलामचा असू दे, मी कधीच कोणाला विसरत नसते. मम्मी काय करती? हो जेवण झालं, तुमचं झालं का? नाही का उपवास आहे, जेवण नाही झालं, उपवास आहे. आणि फराळाचं करायचं होतं पण म्हणलं चला थोडा वेळ लावी घ्यावी, लई दिवस झाले घेतलीच नव्हती त्याच्यामुळं.
आणि बोलणारे लोक कसे असते तर असं येते केलेलं आहे. धन्यवाद प्रणाली दिदी, तू लाईक केल्याबद्दल. येतेत लाईव्हला बरं का, कधी कोणी ओळखीचं सुद्धा नसतं, कधी कधी त्यांची कमेंट नाही का व्हिडिओ कधी बघत नसते तर. पण लाईव्ह जर कधी चालू केली ना, इतके घाण घाण कमेंट करतेत ना, ज्याचं नाव तेच, जसं काय त्यांच्या बापाच्या घरी खायला जातोय आपण, असे एवढ्या हक्काने आणि एवढ्या वाईट शब्दात बोलत असते तर. त्याच्यामुळं मग जास्त करून लाईव्ह घ्यायला मन इच्छा होतच नाही. पण असं कधी कधी परत असा बी विचार येतो की दुसऱ्यामुळं का आपण आपलं नुकसान करायचं असं पण. दीदी कुठं आहे? दीदी शाळेत गेली ग. जानू ना शाळेत गेली, वैष्णव कामाला गेला, त्याचे पप्पा पण कामाला गेले. मम्मी काय करते तुमची? मस्त वाईट वाटतं बरं का, असं सारखं लाईव्ह घ्यावी, सारखे व्हिडिओ टाकावे तर पण डोक्यात आहे. ओके चालली की काय प्रणाली? थांब ना अजून थोडंफार कोणी येऊ दे बोलायला सोबत, मग जाय वाटलंच तर. एक तर लय दिवसातून लाईव्ह घेतली ना, मग जास्त कोणी येत नसतं बरं का. ज्यांची सारखी सारखी लाईव्ह चालू असते ना त्यांच्या चॅनलवरती भरपूर लोक असते तर. आणि हे लाईव्हला कसं असतं प्रत्यक्ष, म्हणजे असं माणूस काही दिसत नाही व्हिडिओ कॉल सारखं, नाहीतर एकदम असं वाईट कमेंटचा राग वाचका सगळा एकखोटी काढता येत आला असता. पण हे कसं नुसतं कमेंटद्वारे सगळ्यांशी संवाद साधायचा असतो, त्याच्यामुळं जास्त काय असं बोलता येत नाही. नाही तर बोलायला कोणी येडं नाही आजकालच्या जमान्यामध्ये, सगळ्याला शिव्या बिव्या बोलणं सगळं माहीत असतं. हे मागच्या दोन वेळेस ना जेव्हा शेवटच्या लाईव्ह घेतल्या ना तेव्हा भरपूर जण होते बरं का, पण त्याच्यातले काही नासके कांदे होते ना, त्या नासक्या कांद्यांमुळे ना लय डोकं आउट झालं. त्याच्यामुळे ठरवलं, म्हणलं नको, जेव्हा डोक्यातून खटका जाईल ना तेव्हाच लाईव्ह घ्यावी असं वाटत होतं.
व्हिडिओ टाकायचं जरी म्हणलं ना तर डोक्यात माणसाचे लय गणगणे असतात बरं का. मी असं इतर युट्यूबरांसारखं असं मला मन मोकळं बोलता येत नाही, भीती वाटती आणि लाज पण वाटती. त्याच्यामुळे ना व्हिडिओ पण मध्ये पण डोक्यात टेन्शन असलं ना, मन मोकळं बोलून व्हिडिओ टाकता येत नाही, काढता येत नाही, काढावेशी वाटत नाही. माझा चॅनल लय पुढं असता, पण मला या यूट्यूबचं गणित कळलं नाही ना, त्याच्यामुळं सगळं काही पाचका झाला चॅनलचा. नाहीतर आहे ना माझ्या हातून लय व्हिडिओ डिलीट झालेले, तर लय व्हिडिओ डिलीट केले तर मजबुरीने, त्याच्यामुळं माझं चॅनल मागं पडलंय. ते काय प्रायव्हेट करावं लागते म्हण वाटतं, डिलीट नाही कर. डिलीट जर केलं ना तर आपल्या व्हिडिओचे ना यूज डाऊन होते, तर त्याला परत पहिल्यासारखे व्ह्यूज वाढायला असं म्हणते तर 3-4 महिने लागत येतं असं. आत्ता मागच्या 2 महिन्यापूर्वी 2.5 लाख यूज असलेला व्हिडिओ डिलीट मारल्यामुळं सगळं चॅनलचं नुकसान झालंय. अजिबात व्हिडिओला यूज येत नाही तर. आणि यूट्यूबचा किडा लय बेकार, तो जर चावला ना लय बेकार. ते काय म्हणतात ना, किती आपण प्रयत्न केला ना, आता नाही टाकणार, आता नाही टाकणार, पण डोक्यामध्ये तो खटकाच असतो व्हिडिओ टाकण्याचा. जरी 2 दिवसांनी नाही टाकला, 4 दिवसांनी नाही टाकला, तरी 8 दिवसांनी आपल्याला ती तल्लपच वाटते की व्हिडिओ टाकावा, 10-12 मिनिटाचा का होईना पण टाकावा असं वाटतं. त्याच्यामुळं यूट्यूबचा खटका लय डेंजर आहे. एखाद्याचा जीव जाईन पण ते व्हिडिओ काढणं वाढणार नाही, असं एवढं डेंजर काम आहे यूट्यूबचं. माझं फक्त यूट्यूबवरतीच चॅनल आहे, तसं ते इंस्टाग्राम बिन्स्टाग्राम त्याच्याबद्दल काही माहिती सुद्धा नाही मला. काही काही बायांचे चॅनल, ज्या ज्या लोकांचे चॅनल सगळ्यात मोठे झालेले आहे ना, क्वचितच बोटावरती मोजण्या इतके लोक आहे ना फक्त त्यांनी खरे खरे व्हिडिओ टाकलेले असेल आणि त्याच्यामुळे ते पुढे गेलेले असतील. नाहीतर बायकांपैकी जर म्हणलं ना तर अशा भरपूर बाया आहेत की त्या खोटं नाटं भांडणाचे व्हिडिओ टाकून त्या पुढे गेलेल्या आहेत. पण आपल्याला आपल्या बाबतीत मस्त असं घडतं, सगळंही होतं, पण आपल्या तेवढी डेअरिंग आणि हिंमतच होत नाही की तसे खरे असून सुद्धा तसे व्हिडिओ टाकावेत म्हणून. नाही तर यूट्यूबवर पुढं जायचं म्हणलं तर काही एक महिना लई होईल, पण मग परत असं लाज वाटती की नको बाबा, आपल्या आजूबाजूचे काय किती नावं ठेवतील, पाहुणे रावळे किती नावं ठेवतील. त्याच्यामुळं किती कुठलं नवऱ्यानी हाणलं मारलं, भांडणं झाले, नातेवाईकांचा किती त्रास असला, किती कोणी किती कुचक्यावानी वागलं तरी, किती बोललं मनाला लागण असं तरी गप बसून राहावं लागतं. पण ते व्हिडिओमध्ये कधी शब्द सुद्धा फुटत नाही.
काय माहिती आज कोणी लाईव्हला येतंय का नाही येतंय का, मीच एकटी बोलून बोलून लाईव्ह कट करायची वेळ येते काय माहिती. सारखी सारखी लाईव्ह घेतल्यावर बरेच जण येतात बरं का. लोकांची पण चुकी नसते, आपली चुकी थोडक्यात म्हणायचं म्हणलं तर. एक जण कोणीतरी दिसतंय सीसी मध्ये, कमेंट करा आणि लाईक पण करा. संदीप आहेर, नमस्ते ताई. नमस्ते संदीप दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. लाईक करा संदीप दादा. जेवण झालं का संदीप दादा तुमचं? संदीप आहेर म्हणजे गणेश नगरचेच ना? मागच्या वेळी लाईव्हला आले होते. नाही नाही, नवरात्र चालू आहे. असं का? हा, नवरात्रामध्ये तुम्हाला म्हणजे एक रुक्याची वज्रेश्वरीचं मंदिर जवळच आहे, रोज जात असताना पायी पायी. हो, कारण असं मोठे मोठे देवीचे मंदिर जर असले ना, तर शहरातले म्हणा, खेड्यातले म्हणा, रोज सकाळच्या आरतीला, संध्याकाळच्या आरतीला लोक जात असते. तर सकाळच्या आरती ते सकाळी 6लाच असते कुठं कुठं, तर पहाटे पहाटेच लोक जाते. तर श्रामपूरला वडणीची वस्ती म्हणून एक देवीचं मंदिर होतं, तिथं एवढी गर्दी असते. आमच्या लहानपणी आम्ही जायचो, पहाटे 4 वाजता उठायचं, गार पाण्याने आंघोळ करायची आणि मग रस्त्याने जायचं ना, इतकं भारी वाटायचं ना, लई लई भारी वाटायचं. तिथं गेल्यानंतर त्या आरतीच्या टायमाला ते ढोल आणि ते वाजायला लागलं का, एवढ्या बायांच्या अंगात यायचं, रा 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 रा, लय बायांच्या अंगात यायचं. काही काही दिवस फक्त माणसांनी अनुभवलेले असतात, ते मनात ठेवून आठवले का लई भारी वाटत. संदीप दादा, लाईक करा. अगदी बरोबर आहे.
पण मी म्हणते तुम्ही गणेश नगरचेच आहे ना? संदीप आहेर म्हटल्यानंतर मागच्या वेळी लाईव्हला आले होते तुम्ही. तर ते विचारलं म्हणूनच तुम्ही अगदी बरोबर म्हणले. कारण एकाच आडनावाची माणसं भरपूर असतात, नावाची आडनावाची. यायचं नाही एखाद्या दिवशी जळगावला? का जळगावला पाहुणे बिवणे नाही तुमचे कोणी? आम्ही तर पाहुणे आहेच बाबा तुमचे. हो, जळगावला यायचं एखाद्या दिवशी आल्यानंतर. काय आता जळगाव ते वाकडी गणेशनगर काय लय लांब लांब अंतर नाही. पण तसं काही नसतं बरं का, म्हणजे दादावरून नाही म्हणत मी. मी माग माग होते आजीचा व्हिडिओ टाकला होता ना. स्वामी भक्त ज्योतिताई, हाय विद्या, हाय ज्योतिताई, स्वागत आहे तुझं लाईव्ह मध्ये. तर भेटायला येण्यावरून सांगते बरं का, विषय निघाला म्हणून. त्या आजीचं आहे ना मी व्हिडिओ टाकले होते, तर भरपूर जणांनी जळगावला पाहुणे आहे ना, आम्ही पण तुमचे पाहुणे लागतो, पण अजून कोण शेलार कंपनी पाहुणे आहेत का? तर तेव्हा झालं असं बरं का, पहिल्यांदा जो सकून पाहायचा व्हिडिओ टाकला ना, तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला आणि इतक्या जणांनी, जवळजवळ 1,500 जणांनी मला गावचा पत्ता आणि नाव आणि नंबर विचारला होता. तर मी तो नंबर भेटण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी त्या आजीच्या घरी 2 किलोमीटर अंतरावर गेले होते बरं का, इतक्या लांब पाय पाय. जेवण झालं का? अगं नाही, आज शुक्रवार उपास आहे ना, कालचा उपास आजचा उपास. तुझं झालं का जेवण ज्योतिताई? तर 2 किलोमीटर अंतरावर पावसा पाण्याचं गेले होते, फार वल्ली पिल्ली झाली निम्म्या रस्त्यापर्यंत गेल्यानंतर. आणि मग म्हणलं नको बाबा, सगळ्यांनी विचारलंय, सगळे म्हणतात आम्हाला यायचंय भेटायला, त्या आजीकडं आम्हाला सकून पाहायचंय. आणि मग ते व्हिडिओ काढल्यानंतर आहे ना, त्या मग आजीच्या मुलांनी पत्ता सांगितला होता. परत तसं तर पत्ता मी भरपूर जणांना दिला होता बरं का. हो आहे ना. तर मग पत्ता भरपूर जणांना दिला होता. झालं लाईक केलं, हां धन्यवाद ग ज्योतिताई. आणि मग पत्ता बित्ता भरपूर जणांना दिला होता. मग सगळे नंबर मागायला लागले, मग नंबरसाठी बी व्हिडिओ केला होता तिथं जाऊन. पण तुम्हाला सांगते, एवढे लोक आले होते त्या आजीकडे बघायला, भरपूर लोक आले होते, कमीत कमी 40-50 लोक आले होते भरपूर ठिकाणाहून बरं का. पण लोक एवढे मतलबी एवढे नालायक आहेत, आता बोलू नाही बोलायची बारी ती उगं उपासा तापासाचं. एक सुद्धा त्याच्यातलं माझ्याकडे आलं नव्हतं का बाबा चला या बाईमुळं आपण इतक्या लांब बघायला आलोय आणि म्हणजे माझ्या निमित्ताने का ना त्यांना ते सकून पाहण्याचा यायचा ठाव ठिकाणा पत्ता मिळाला. तसे पत्ते काही जास्त नसते, क्वचित ठिकाणी असते तो. पण असं एक काय माणूस इकडं घराकर वळलं नव्हतं, जायला रस्ता असा इथून जवळूनच होता. त्याच्यामुळं म्हणलं आता जेव्हा केव्हा पण योग येईन ना तसा व्हिडिओ काढायचा. मी त्याचे कमेंट बॉक्सच बंद करणार आहे. आणि कोणी किती बोंबललं आणि किती कमेंट केल्या, आम्हाला नंबर द्या आणि आम्हाला पत्ता द्या, तर देणारच नाही आता, चुकून देणार नाही. आता लोक माणुसकी असल्यासारखं अजिबात वागत नाही, तर लय असं तुसाड्यावानी मतलबी, सगळ्यात महत्वाचं म्हणजे मतलबी वागत येतं. मला मतलबी माणसाचा लय राग येतो, लय म्हणजे लय. असं कोणी कोणाला देत घेत नसतं बरं का. प्रेमाने दोन शब्द बोला तुम्ही, प्रेमाने एकामेकाच्याकडं जाणं येणं चालू राहिलं का माणसाच्या मनाला तेवढंच आपुलकी वाटती. ज्योतिताई गेली का सुनील दादा गेले काय संदीप दादा गेले काय माहिती, एकच जण राहिले. आज काय विषय आहे? आज काय विषय नाही ग, मागच्या वेळी लाईव्ह घेतली होती महिन्यापूर्वी, तेव्हा लय ते घाण घाण कमेंट नव्हते करीत का दोन तीन जण, ती खुशबू बिशबू, त्याच्यामुळे आहे ना म्हणलं आज आहे ना नवरात्र आहे, देवीचा जागर आहे, कोणी पण घाण घाण कमेंट केल्या त्याची नवरात्रामध्ये धुलाई करायची शब्दाने. नाही तर अगं लाईव्ह घ्यायला काय नाही वाटत बरं का, पण असं कोणी घाण घाण शिव्या देणं, वाईट जर बोललं ना तर लाईव्ह घ्यावीशी वाटत नाही. त्याच्यामुळं किती दीड एक महिना झाला असं लाईव्ह नव्हती घेतली, त्याच्यावर आज आणि ठरवलंच म्हणलं चला दुसऱ्यामुळं आपलं कशाला नुकसान करायचं, मी आहे. हां हां, तर मग म्हणलं चला जाऊ द्या, कुणी पण आलं ना हा शिव्याच द्यायच्या, नाव घेऊन शिव्या द्यायच्या, ते बी वाईट कमेंट. पण बघ ना किती दिवसातून लाईव्ह घेतल्यामुळे आज कोणच येत नाही लाईव्हला. योगा योगानी असं 70 डेलीची लाईव्ह जर घेतली ना तर भरपूर जण येते. तर तुझा दुर्गेचा अवतार आज दाखव. हा मी ठरवलंच, म्हणलं घाबरून घाबरून कवर हे करायचं, घाबरून घाबरून आहे ना माणसाचंच नुकसान, आपलंच नुकसान होतंय. त्याच्यामुळे ना नुकसान नाही करून घ्यायचं, जशाच तसं वागायचं. कोणी चांगली कमेंट केली तर त्याच्या संग प्रेमाने आपुलकीने बोलायचं, आणि कोणी वाकड्यात घुसलं तर त्याला आहे ना त्याची लायकी दाखवून द्यायची.
ज्योतिताई, दाजी गेले का कामाला? मी मागं फोन करणार होते, पण म्हणलं घरी असल्यानंतर मग जाऊ द्या म्हणलं नको. त्याच्यामुळे ना थोडा वेळ लाईव्हच घ्यावी. ऊन पाय ना गं किती हटकूर आहे. उन्हामध्ये धुणं भांडे केले आणि आता आभाळ आले आणि सावली पडली सगळी. मी लाईव्ह घ्यायला बाहेरच बसणार होते झाडाखाली. मला नको, आजूबाजूने कोणी माणसं जाते येते आणि आपण शिव्या दिल्यावर मग तिने कोणासंग बोलती आणि कोणाला शिव्या देती असं होतं. आणि एक तर मेन पॉईंट म्हणजे आपण हे लाईव्ह घेतो हे कोणाला समजतच नाही, इथं समजतच नाही. असं सगळ्याला वाटतं की व्हिडिओ कॉलवरच कोणासंग तरी बोलती असं. मागं मागं मी सुरुवातीला लाईव्ह घ्यायचे ना, तेव्हा अशी चर्चा व्हायची, एक एक दीड दीड तास कोणासंग तरी बोलत बसती व्हिडिओ कॉलवर. काय दिवस राहिले का कोणासंग बोलायचे आणि बिलायचे काही पण. आरोप करणाऱ्यांच्या आपण काय म्हणते ना, मारणाऱ्याची काठी धरतं माणूस, पण बोलणाऱ्याच्या तोंडाला हात लावता येत नाही तसं. त्याच्यामुळं घरातच तर पडावं लागतं, किती गरमलं आणि किती काय झालं तरी. आभाळ आलं का मरणाचं गरम होतं. खेड्यातलं वातावरण आहे. आणि मी तर म्हणते चॅनल बिनलच्या दृष्टीने मी चॅनल खोललंय, मी बिनधास्त मनमुक्त, म्हणजे फक्त नवऱ्याचा धाक, म्हणजे धाक नाही, म्हणजे त्यांची काही हरकत नाहीये त्यामुळं, नाही तर बाकीच्यांची सगळ्यांची हरकत, ओळखीच्या पाळखीच्यांची, नातेवाईकांची लय हरकत. त्यांचं काय दुखतं कुठं दुखतं तेच कळत नाही. फोन नवऱ्याचा, बॅलन्स नवरा टाकतोय, मी माझ्या मेहनतीने व्हिडिओ टाकते, पण टोचून बोलणारे भरपूर जण आहेत. लय लय टोचून बोलते तर लय. आणि माझं असं आहे की एकदा, दोनदा, तीनदा कधी कोणी काही बोललं ना, त्याला मी एका शब्दाने दुखवणार नाही. पण मग तिथून पुढं कोणाची हायगईच करत नाही. त्याच्यामुळं मग मी लय आगाऊ ठरते सगळ्यांच्या नजरेत. लय आगावे, लय आगावे अशी म्हणते. तर आगाव तर आगाव, सतत कोणाचं बोलणं ऐकून घ्यायला आपण जन्माला आलोय काय? सुरुवातीला आणि छोट्या छोट्या गोष्टी होऊन तर कधीच मला कोणाचं मन दुखावं असं वाटत नाही. आजच्या लाईव्हला जरी कोणी नाही आलं ना, तरी उद्या परवा लाईव्ह घेतली ना, बराबर सगळेजण येतात बरं का. आणि व्हिडिओ टाकायला बी म्हणजे ना असं बोला मी ऐकतो. कमेंट करा ना दादा तुम्ही.
आणि आता नवरात्र झाल्यानंतर आहे ना, ज्या म्हणजे कामधंदेच राहणार नाही. आता तरी आहे कसे बसे 300, 350, 400 रुपये का होईना हजेरी पडती त्यांना. सोयाबीनचे खळे चालू येतं, पण नंतर कामं पण नाही राहणार. त्याच्यामुळे ना मी नवीन व्यवसाय चालू करावा असं ठरवलेलं आहे. म्हणजे असं कानातले, गळ्यातलं, पट्ट्या, बांगड्या हे असं आणून ते घरी असते तसं. मग जायला यायला आमच्या गावातून काही साधन नसल्यामुळं त्यांना म्हणलं आपण दोघं पण जाऊ, प्रयत्न करून बघू म्हणलं. त्याच्यामध्ये जर आपल्याला 400-500 रुपये जरी रोज दोघात पडला तरी चालेल म्हणलं, मग आपण तेच करू. तर तसं करून बघणार आहे मी नवरात्र झाल्यानंतर. त्याच्यात बी ते नको नको म्हणतात. मग त्याच्यानंतर मग माझ्या मनाला असं वाटतं, ते नको म्हणते तर नाही, जर आपण बळजबरीने चालू करावं तसं एवढं 5-6 हजार का ना सुरुवातीला माल आणावं लागन. आणि तो माल आणून जर नाही इकला नाही तर तसंच गुंतून राहिले त्याच्यात पैसे, ते एक धाकलंय मनाला वाटतो एक डेंजर. बाय माणसाची एवढी डेअरिंग चालत नाही तशी गडी माणसाची. कसं यांनी काय व्यवसाय सुरू केला गडी माणसानी आणि त्याच्यात ते म्हणजे लॉस झालं तरी माणूस कसं म्हणतं, जाऊ द्या बाबा, नाही यश आलं, कुठल्या का वाईना याच्यामध्ये यश येईन. तसं बाई माणसाला नाही. बाईने थोडं जरी काही केलं ना तरी टोचून बोलायला सुरुवात नवऱ्यापासून होती पार. तुझ्यामुळंच झालं, तूच केलं, तुला नको म्हणलं होतं, असे शब्द ऐकावं लागते. नाही तर मला महिन्यापासून डोक्यात खटका बसलाय त्या गोष्टीचा, तसं विकायला आणायचा आणि विकायचा. पण मग ते नाही नाही म्हणते तर आणि डेरिंगच होत नाही. नाही तर मग असं एक दिवस तर इतकं धाडस झालं की फार निघाले होते आणायला, पण परत म्हणलं नको बाबा, परत पैसे नाही काही नाही, हाय ते पैसे जर असे नासून बसले ना, दिवाळी आली म्हणलं तोंडावरती, घेण्या देण्याच्या घरात वादावाद लागण्यापेक्षा गप बसून राहिले. संदीप दादा, पाहुणे कोण आहे म्हणले तुम्ही? नाव काय, आडनाव नाव काय त्यांचं जळगाव मध्ये? जळगाव मध्ये काय sinnarkar आहे, कुदळे, शिंदे आणि शेलारे एवढ्या चार आडनावाचे आहेत आपले माळ्याचे फक्त. आले तर यायचं कधीतरी.
अर्धा तास झालं लाईव्ह चालू करून तरी कोणी येईना. बिचारे ते संदीप दादा आणि ती प्रणाली दिदी आलती आणि ज्योतिताई. ज्योतिताईला पण काय भाकरीवर पडली का काय काय माहिती, का झोप आली का काय ते कळा ना, ती कमेंट करा नाही. शिंदे, हा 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 हा. कोणते अशोक शिंदे ते का? आमच्या पुढच्या गल्लीलाच राहते तर मग ते. ही म्हणजे ही गल्ली आमची, त्याच्या पुढची गल्ली दुसरी आणि तिथं तर त्यांचं घरच सुरू होतं. आले कधी तर या. संदीप दादा एकटेच थांबलेत बिचारे. ज्योतिताई पण कुठे गेली काय माहिती. असं एकटंच बडबडत बसायला लय बोर होतं मग, त्याच्यामुळे असं वाटतं नको चला जाऊ द्या आता. तसं जरी नाही आले ना तुम्ही द्राक्ष विकायच्या टायमाला आहे ना, जिथं मी द्राक्ष विकते का तिथं म्हणजे नक्कीच म्हणजे भेट होईल बरं का. जाताना येताना रस्त्यावरच असते ना, गणेश नगर नाही वाकडी ते जळगाव रस्ता एकच येत होतो, दुसरा रस्ता मग तिकडून आहे फार, पण जायचा यायचा रस्ता हाच आहे. भरपूर जण म्हणजे व्हिडिओ पाहणार आहे ना द्राक्ष विकायच्या टायमाला म्हणते तर तुम्ही व्हिडिओ काढताना, तुम्ही व्हिडिओ काढताना, मग हा हा म्हणायचं असतं. बरं चला दादा, ताई बोला. बरं ठेवू का दादा आता? जाऊ द्या, कोणच येत नाही लाईव्हला. म्हणलं अर्धा तास वाट बघावी. 12ला स्टार्ट केली मी लाईव्ह तर 12:30 वाजले.
तरी सुद्धा कोणी याय नाही. मग चला जाऊ द्या, बाय सगळ्यांना. आणि म्हणजे अजून आता उद्या परवा जर लाईव्ह घेतली ना तर लाईव्हला येते. तर असं काय ते यूट्यूब व्हायरल करत नाही लाईव्ह का काय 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 भानगडी मलाच काही कळत नाही. कारण यूट्यूबचं ते तसं हसतंच, आपण जर व्हिडिओ टाकले नाही ना तर आपले रोज अपडेट राहावं लागतं वाटतं ते यूट्यूबला, असं मी ऐकून आहे, मला माहीत नाही एवढं बी. पण मग आता लाईव्ह भरपूर 1.5 महिना झालं होतं घेतलेली नव्हती, त्याच्यामुळं कदाचित कोणी येत नसन. बरं चला दादा जाऊ द्या, तुम्ही लाईव्हला एवढा वेळ थांबले ना, तुमची मनापासून आभारी आहे बरं का. उद्या परत घेऊ आपण.